सर्व लाडक्या भगिनींचं आणि बंधूंचं पुन्हा एकदा turningpoints या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत आहे. आपण पाहत आहोत पोषण आहारमधील खनिजद्रव्ये व क्षार, आणि त्यापैकी आपण मागच्या व्हिडिओमध्ये म्हणजे इंट्रो आणि कॅल्शियमबद्दल पाहिलेलं आहे. आता या व्हिडिओमध्ये वेगवेगळे जे फॉस्फरस आहे, त्यानंतर आयोडीन जे असतील ते जे आपल्या 10-15 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये होतील ते कंटेंट पाहणार आहोत. फॉस्फरस बघा, त्याची संज्ञा आहे P, यावर प्रश्न आलेला आहे. ऑटोमिक नंबर आहे 15, यावर देखील प्रश्न येऊन गेलेला आहे. इलेक्ट्रॉनिक संरचना 285, यावर देखील प्रश्न येऊन गेलेला आहे. भलेही अंगणवाडी किंवा Arogyasevak परीक्षेला नाही आला तरी हा वेगवेगळ्या GKच्या पोर्शनमध्ये येऊन वेगवेगळ्या परीक्षेत येऊन गेलेला आहे तिन्ही. बरं, आधुनिक काळात शोधलेले फॉस्फरसचे पहिले मूलद्रव्य, यावर देखील प्रश्न आलेला आहे. शोध जर्मन रसायनशास्त्रज्ञ हेनिंग ब्रांड यांनी लावलेला आहे, यावर देखील प्रश्न आलेला आहे. बरं, प्रमाण प्रौढ माणसाच्या शरीरात जवळजवळ 700 ग्रॅम इतका फॉस्फरस असतो, त्यापैकी 80 ते 85% जो हाडामध्ये आणि दातामध्ये असतो, आणि ह्यावर प्रश्न आलेला आहे ह्या कंटेंटवरती. ओके, जेवढे आलेले आहेत ते सांगितलेले आहेत, त्याच्यामुळे हा चार्ट बनवला, कुठल्याही प्रकारचा एक मार्क जाणार नाही याची काळजी मी घेतलेली आहे. पुढे पहा, ज्या आहारात पुरेसे कॅल्शियम असते त्यात फॉस्फरससुद्धा योग्य प्रमाणात असते. म्हणजे कॅल्शियम आणि फॉस्फरस हे दोन्ही एकत्रच असल्यासारखे आहेत, एक लक्षात घ्या, बरोबर. आणि त्यानंतर Vitamin D हे तिन्ही जे आहे ना हाडा आणि दाताच्या संदर्भात आहेत. ओके, क्लिअर असेल, डाऊट तुमचं क्लिअर झाला असेल असं अपेक्षा ठेवतो. फॉस्फरसचा शोध रसायनशास्त्रज्ञ जर्मन हेनिंग ब्रांड यांनी लावलेला आहे. परिसच्या शोधात असताना हा शोध लागलेला आहे. त्यांनी मानवी मूत्रावर प्रयोग केला, त्यातून पांढरा फॉस्फरस वेगळा केला. जर्मनीतल्या हॅम्बुर्ग शहरात 1669 साली फॉस्फरस वेगळा करण्यात यश आलं. ज्या हॅम्बुर्ग शहरात फॉस्फरसचा शोध लागला तेच हॅम्बुर्ग शहर जमीनदोस्त करण्यासाठी दुसऱ्या महायुद्धात दोस्त राष्ट्रांनी फॉस्फरसपासून बनवलेल्या दारुगोळ्याचा वापर केला होता. आता हे ना लोकसत्तामध्ये ज्यावेळेस मी अभ्यास करत असतो त्यावेळेस हे आलेलं होतं. एक लोकसत्ताचा एक लेख छान होता, ती खूप महत्त्वाचा होता म्हणून मी ती पूर्ण एवढं शॉर्टमध्ये नोट्स घेतला. फॉस्फरसचा एक मूलद्रव्याची खात्री बघा, फॉस्फरसचा शोध, एक मिनिट, फॉस्फरसचा शोध हेनिंग ब्रांड यांनी लावला असला तरी हे एक मूलद्रव्य आहे, हे एक मूलद्रव्य आहे याची खात्री जी आहे ती फ्रेंच शास्त्रज्ञ अँटोनी लॅव्हाझिये यांनी 1777 मध्ये सिद्ध केला. ओके, हे एक एलिमेंट आहे, हे सिद्ध कोण केलं? फ्रेंच शास्त्रज्ञ अँटोनी लॅव्हाझिये यांनी 1777 मध्ये. आणि फॉस्फरसचा शोध लावला हेनिंग ब्रांड यांनी. हेनिंग ब्रांडवर प्रश्न यापूर्वी आलेला आहे. फॉस्फरसचे स्रोत बघा, तर फॉस्फरसचे स्रोत जे आहेत वनस्पती स्रोत, हिरव्या पालेभाज्या, काजू, बदाम, अळंबी, घेवडा, गाजर, डाळी. प्राणी स्रोत जे आहेत दूध व दुधाचे पदार्थ, कोंबडी, मासे, अंडी, मांस यांचा.
या ठिकाणी ते फॉस्फरस मिळेल. बरं, फॉस्फरसचे कार्य हाडांच्या वाढीसाठी, बळकटी करण्यासाठी. बरं, हे कॅल्शियमचं बी कार्य तेच आहे, दाताच्या वाढीसाठी, बळकटी करण्यासाठी कॅल्शियमचं देखील हेच कार्य आहे. जनुक द्रव्य न्यूक्लिक व आम्लाच्या घडणीत उपयोगी मूलद्रव्य आहे. ऊर्जाभारित असे ATP ॲडिनोसिन ट्रायफॉस्फेट यावर प्रश्न आलेला आहे, तयार होण्यासाठी फॉस्फरसची गरज आहे. DNA RNA यासारख्या महत्त्वाचे जैविक रेणू व पेशींच्या आवरणाचा एक हा घटक आहे. पुढे लक्षात असू द्या काही महत्त्वाचे पॉईंट बघा. हाडांच्या वाढीसाठी मी वर पण सांगितलेले, पण आता देखील तुम्हाला क्लिअर सांगतोय. कॅल्शियम, फॉस्फरस आणि जीवनसत्व ड यांची आवश्यकता आहे आणि हाडामध्ये कॅल्शियम व फॉस्फरसचे प्रमाण जे आहे ते 1:5 आहे. ओके, हाडामध्ये कॅल्शियम व फॉस्फरसचे प्रमाण जे आहे ते 1:5 आहे. ओके, चला पुढे महत्त्वाचा पॉईंट बघू. फॉस्फरसचे दुष्परिणाम, अभावामुळे होणारे व अधिक्यामुळे होणारे रोग, हायपोफॉस्फेटेमिया, भूक न लागणे, सांधेदुखी, थकवा, दातांचा अपूर्ण वाढ, हाडांची अपूर्ण वाढ, लहान मुलामध्ये मुडदूस, प्रौढामध्ये अस्थिमृदुता. म्हणजे अस्थिमृदुता म्हणजे काय होतं, हाडांचा ठिसूळपणा होतो आणि लहान मुलामध्ये मुडदूस म्हणजे हाडांचा ठिसूळपणा होतो. मुडदूस या आजारामध्ये काय होतं, लहान लेकराचे जे पाय आहेत ना असे हे धनुष्यबाणासारखे होत असतात, असे वाकडे असं होत असतात. हा, आणि प्रौढामध्ये अस्थिमृदुता प्रौढामध्ये होतं, हाडात ठिसूळ होतात, असं निब्बर राहत नाहीत. अधिक्यामुळे होणारे आजार हायपरफॉस्फेटिया. एक लक्षात घ्या, हायपरचा याचा अर्थ आहे वाढ, एक्सेस, हायपर टेन्शन झालं म्हणजे जास्त टेन्शन आलेलं आहे. बरं, अधिक्यामुळे पुन्हा अजून कोणता आजार होतो, अतिअवटुता आणि वृक्कनाश. बघा, त्यानंतर हायपोफॉस्फेटेमिया फॉस्फरसच्या कमतरतेमुळे होतो, वृक्कातील फॉस्फरसची पातळी कमी होते वृक्कातील. त्यानंतर हायपरफॉस्फेटेमिया फॉस्फरसच्या अतिसेवनामुळे रक्तातील फॉस्फरसची पातळी वाढते. ओके, डाऊट घ्या परत एक, म्हणजे जी काय क्लिअर आहे ते लक्षात घ्या. हायपोफॉस्फेटेमिया फॉस्फरसच्या कमतरतेमुळे पण वृक्कातील फॉस्फरसची पातळी कमी होते. हायपरफॉस्फेटेमिया फॉस्फरसच्या अतिसेवनामुळे रक्तातील फॉस्फरसची पातळी वाढते. ओके, पुढे पहा, लोह, प्रौढ लोहाबद्दल पाहूया. प्रौढ मानवी शरीरात 3 ते 4 ग्रॅम लोह असते, त्यापैकी 75% लोह रक्तात आढळते. ओके, ते हिमोग्लोबिनच्या निर्मितीसाठी आवश्यक आहे. पुन्हा एकदा सांगतो, प्रश्न कसा आला, हिमोग्लोबिनच्या निर्मितीसाठी कोणते खनिजद्रव्य अत्यंत आवश्यक आहे, तर ते लोह. शरीरातील 90% लोह पुन्हा पुन्हा वापरले जाते. शरीरातील लोह प्रामुख्याने रक्तामध्ये आढळत असते, तर शिल्लक लोह प्लीहा, मूत्रपिंड, यकृत इत्यादी इंद्रियामध्ये साठवले जाते. जीवनसत्व क आणि मांसाहार सेवनामुळे लोह शोषणाचे प्रमाण वाढते. कॉफी अतिसेवनामुळे लोहाच्या आयर्न मूलद्रव्याच्या शोषणामध्ये अडथळा येतो. ओके, लक्षात राहू द्या.
लोहाचे स्रोत लक्षात ठेवा. लोहाचे स्रोत एक हेमद्रव आहे आणि दुसरा आहे जे डायरेक्ट आहे. बरं ठीक आहे. आपल्या आहारात लोह दोन स्वरूपात असते. हेमद्रव, हेम आयर्न याचा पुरवठा प्राणी स्रोतापासून होतो. यकृत, मांस, सागरोत्पादन अन्न म्हणजे मासे असो की त्याच्यात अजून काही असतील, कोळंबी हे ते मासे, कोंबडी. हेमद्रव लोहाचे अभिशोषण सहज होते. आता दुसरा प्रकार लोह, डायरेक्ट लोह नाव आहे, याचा पुरवठा वनस्पतीजन्य स्रोतापासून होतो. शेंगा जे भुईमुगाच्या शेंगा, धान्य, मसूर, मनुके, पालक, सोयाबीन, घेवडा, सुकामेवा, खजूर, मेथी, सफरचंद याच्यातून तुम्हाला लोह मिळेल. त्यानंतर आहे लोखंडी. लोखंडी भांड्यात अन्न शिजवल्यास त्यातून चांगल्या लोह जो आहे चांगल्या प्रमाणात मिळते. लोहाचे शोषण आद्यांत्र ड्युडेनियम व लहान आतड्याच्या वरच्या भागात होत असते. लोहाचे शोषण कुठे होत असते तर लोहाचे ही ड्युडेनियम म्हणजे आणि लहान आतड्याच्या वरच्या भागात होत असते, आद्यांत्र आणि लहान आतड्याच्या वरच्या भागात. आता गुळामध्ये लोह असते, मका व बाजरीमध्ये लोह असते, साखरेमध्ये लोह नसते, दुधामध्ये लोह नसते. आता ह्याचा काय अर्थ आहे ते बघा. दुधामध्ये लोह नसते पण मका व बाजरीमध्ये लोह असते, त्यामुळे नाश्तात दूध अधिक भाकरी व दूध आणि कॉर्नफ्लेक्स घेत असतात. ओके, दूध आणि भाकरी लोह येतं, बरोबर, मका आणि बाजरीमध्ये असतं आणि मकामध्ये लोह असतं, म्हणून दूध आणि कॉर्नफ्लेक्स ते मिक्स करून घेतात, कारण लोहाचं काय म्हणतात त्याला आपल्या शरीरात हे व्हावं म्हणून. बरं, लोहाचे कार्य व उपयोग. मेंदूच्या विकासासाठी शरीराच्या सर्व भागापर्यंत ऑक्सिजनचे वहन करणे, ऊर्जामुक्त करणाऱ्या चयापचयामध्ये कर्बोदकांच्या ऑक्सिजन क्रियेला लोह मदत करते, प्रतिरोध संस्थेच्या अर्थात इम्युनो सिस्टम कार्यात लोह मदत करते, हिमोग्लोबिनच्या निर्मितीसाठी आवश्यक, हिमोग्लोबिनमधील हिम हा भाग लोहयुक्त असतो. लोह ऑक्सिजन वहन कसे व कोठे करते ते बघा, फरक लक्षात घ्या, चार्ट मुद्दाम दिलेला आहे. रक्तामधील हिमोग्लोबिनमध्ये करते लोह ऑक्सिजन वहन रक्तामधील हिमोग्लोबिनमध्ये, पण स्नायूमधील मायोग्लोबिनमध्ये लोह जे आहे ऑक्सिजनचं वहन करतं. परत एकदा, रक्तामधील लोह जे आहे, रक्तामधील लोह ऑक्सिजन हिमोग्लोबिनमध्ये करत असतं, स्नायूमधील लोह ऑक्सिजन वहन मायोग्लोबिनमध्ये करत असतं. ओके, आता पुढे बघा, टीप म्हणजे मी मुद्दाम लोह म्हणजे फॉलिक ॲसिड देखील होतो. तुम्हाला चांगल्या प्रकारे पॉईंट्स तर समजले असतीलच, तुम्ही हे पुस्तक घेतलं असेल अशी अपेक्षा करतो.
बघा, अंगणवाडी मुख्यसेविका पर्यवेक्षिका 80 गुणांसाठी हे सगळ्यात बेस्ट पुस्तक आहे. 10 पुस्तकं वाचायची गरज नाही. Read less but revise more तत्वानुसार हे वाचा, सोबत आपले यूट्यूब व्हिडिओ बघा आणि मी काही नोट्स देतो ते वाचा. आणि हे 120 मार्कासाठी बेस्ट पुस्तक आहे. आपला टोटल 120 मार्कासाठी मी दिलेलं आहे. 200 पैकी 120 मार्क म्हणजे चेष्टा नाही. आणि आणखीन टेस्ट मी अवेलेबल करून देत आहे. आणि हा 99 रुपयाचा कोर्स, तुम्हाला तांत्रिक कोर्स सोबत हा जो टेस्ट सिरीजचा पॅटर्न आहे तो मी अवेलेबल करून देत आहे. आता वेगवेगळे 4च फोल्डर बनवलेले आहेत, परंतु यात एवढे टेस्ट मी कव्हर करून घेणार आहे. ओके, अजून काय पाहिजे तुम्हाला ते सांगा. turningpoints ॲपवर उपलब्ध आहे. माझा हा संपर्क आहे. अंगणवाडी भरती, अंगणवाडी असं सर्च करा भरती म्हणून, तुम्हाला ना लगेच लोगो दिसेल आणि पुस्तकाचा कव्हर पेज दिसेल, तिथं जॉईन व्हा. सर्व नोट्स वगैरे काही अपडेटेड मी देतोय. चला आता मेन मुद्द्याकडे येऊ आपण. लोहाचे दुष्परिणाम पाहूया. पंडुरोग, रक्तक्षय, ॲनिमिया होतो कमतरतेमुळे. लोहाच्या अभावामुळे पंडुरोग होतो. स्टार करा, यावर प्रश्न खूप वेळेस आलेला आहे. पंडुरोगालाच रक्तक्षय किंवा ॲनिमिया असे म्हणतात, हे पण खूप वेळेस प्रश्न आलेला आहे. इतर नावे रक्तपांढरी, रक्ताल्पता, रक्त सुकणे. आता पंडुरोगाची लक्षणे आहेत, त्या पंडुरोगबद्दल माहिती करून घेणं गरजेचं आहे. खूप वेळेस प्रश्न आलेला आहे. रक्तातील हिमोग्लोबिनच्या कमतरतेमुळे ऊतींना लोहाचा पुरवठा होतो. यामुळे सर्वसाधारण थकवा, धाप लागणे, भोवळ येणे आणि त्वचेची पांढुरता, गंभीर अवस्थेत गोट्यांना सूज येते, नखे चापट होतात, जीभ पांढरी होणे, डोळ्याच्या खालील भाग फिकट होते. उपचार व प्रतिबंध काय आहेत ते बघा. दिवसातून 2 वेळा फेरॉन सल्फेटच्या गोळ्या देऊन लोह अभावाचा उपचार करता येतो. तर पुढे स्टार बघा. गरोदरपणातील दुसऱ्या व तिसऱ्या तिमाहीमध्ये तसेच स्तनदा मातांना पुढीलप्रमाणे लोहाचा पुरवठा केला जातो. दररोज 60 मिलीग्रॅम लोहाचा पुरवठा करणे आणि 500 मिलीग्रॅम फॉलिक आम्लाचा पुरवठा करणे. लोहाचा अभाव होण्याचे कारणे बघा. अपुरे लोह सेवन, आहारातील लोहाचा फायटेटस, फॉस्फेट्स व एक्झुलेट्स अधिक्यामुळे कमी अवशोषण, जठरातील अधिअम्लतेमुळे कमी अवशोषण. पुढे वाढलेल्या गरजा, बाल्यावस्था, गरोदरपणा आणि किशोरावस्था या कारणामुळे लोहाचा अभाव निर्माण होतो. ऋतुस्राव म्हणजे मासिक पाळीमुळे, अंकुशकृमी आता हुकवॉर्म संक्रमण, अपघात त्यामुळे मोठ्या प्रमाणात रक्तस्राव होतो, त्यामुळे लोहाचा अभाव होतो. आंत्रीय श्लेष्मल पटलातील दोष, कुअवशोषण यामुळे कमी अवशोषण लोहाचं होतं. मूळव्याध, मलेरियामुळे लोहाचा अभाव होतो. लोहाच्या अधिक्यामुळे होणारे आजार ते पण पहा. बघा, लोहाच्या अधिक्यामुळे हेमोक्रोमॅटोसिस म्हणजे रक्तस्राव, शरीरामध्ये लोह फार प्रमाणात शोषण केले जाऊन साठवले गेल्यामुळे सीरममध्ये लोह पातळी वाढणे असंही लक्षण आहे. आणि सिडेरॉसिस, इतर नावे पल्मोनरी सिडेरॉसिस, हे वेल्डर्स डिसीज असेही म्हणतात. इतर लक्षणे आजार बघा, उलट्या, जुलाब, डोकेदुखी, अस्वस्थता, सांध्याचे विकार, थकवा. हे एक्सेस लोह तुम्ही जास्त लोह खाल्ल्यानंतर होत असतं. आता किलेशन म्हणजे काय? Chelation therapy is a medical procedure that involves the administration of chelating agents to remove heavy metals from the body. लोह काढून टाकणे, बरोबर, हेवी मेटल्स. विप्स कार्यक्रम ह्याच्यावर प्रश्न आलेला लक्षात घ्या, ह्या किलेशनवर बी आलेला आहे, परंतु मराठीत कुठं सापडलं म्हणून विकिपीडियावर मी सर्च केलं आणि वेगवेगळे संदर्भ घेऊन ते तसं थोडं शॉर्टमध्ये दिलेलं आहे. विस्तारित रूप आहे विप्सचं weekly iron and folic acid supplementation. Star करा, यावर प्रश्न येऊन गेलेला आहे. साप्ताहिक लोह फॉलिक ॲसिड पुरवणी कार्यक्रम, मंत्रालय केंद्रीय आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालय. उद्देश किशोरवयीन मुला मुलीमधील 10 ते 19 वर्षे वयोगटातील पोषणाशी निगडीत रक्तक्षयाचा प्रभाव आणि तीव्रता कमी करणे. अंमलबजावणी ग्रामीण तसेच शहरी भागातील अशासकीय शासन अनुदानित नगरपालिका शाळांमधील इयत्ता 6वी ते 12वीतील किशोरवयीन मुले आणि मुले व मुलींना या कार्यक्रमात सहभागी करून लोह फॉलिक ॲसिडच्या गोळ्या देणे. त्यानंतर या विप्स कार्यक्रमांतर्गत विवाहित किशोरींचा अंतर्भाव करून राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियानांतर्गत अर्थात NRHM यावर देखील मी तुम्हाला व्हिडिओ बनवून देणार आहे, काही काळजी करू नका, कारण बऱ्याच वेळेस आलेला आहे. प्रसूतीपूर्व प्रसूती पश्चात काळजी म्हणून सध्या प्रचलित असलेल्या मार्गदर्शक सूचनानुसार गर्भवती आणि स्तनदा किशोरींना लोह आणि फॉलिक ॲसिडच्या गोळ्या दिले जातात. बरं, कार्यप्रणाली बघू. <coughs> कार्यप्रणाली बघा, किशोरवयीन मुला मुलींसाठी मोफत IFA iron and folic acid गोळ्या असं म्हणतात बरं का. गोळ्या पुढील प्रमाणे आहेत. दर आठवड्याला शक्यतो सोमवारी 100 मिलीग्रॅम लोह प्रमाण आणि 500 मायक्रोग्रॅम फॉलिक ॲसिड प्रमाण. ओके, आता वरील IFA iron folic acid गोळीसोबतच जंतनाशक अल्बेंडाझोल 400 मिलीग्रॅम गोळ्या दर 6 महिन्यांनी दिल्या जातात. शाळेत मुलांना गोळ्या देतात, तुम्ही एकदा विचारून बघा. या माध्यमातून वर्षातील 52 आठवडे देखरेखीखाली गोळी खाऊ घातली जाते. ओके, आता पुढचा व्हिडिओ आहे आपला आयोडीनवरती. तो आयोडीनवर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया. हे चार्ट तुम्हाला लक्षात आला असेल तर सविस्तर माहिती तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये येईल. व्हिडिओ आला तर नक्की शेअर करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲपचं लिंक आहे, ॲपवर देखील व्हिडिओ आहेत, त्यामुळे कुठेही इकडं तिकडे बघायची गरज नाही. व्हिडिओला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा. Thanks for watching this video.